झूम करू नको, फुटतंय.
आई वडील माझे थोरे, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती मोलाचा आधार.
तू पुढं बसलाय. झूम केलास का नाही बघ, ते फुटतंय.
आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आकार. तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, भोल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आकार. नवाची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवे जीवनभर. नवाची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवे जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ्या आयुष्य जगेन, राधेवा पाशी सुद्धा आई तुलाच मी मागीन. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आकार.
आई माझी मायचा सागर तिने दिला जीवन आकारे. बेळगाव जिल्ह्यामध्ये यमगर्णी हे गाव, पै पाहुणे कवन गातो सतेश लक्ष्मण नावे. बेळगाव जिल्ह्यामध्ये यमगर्णी हे गाव, पै पावणे कवन गातो सतेश लक्ष्मण नावे. नित्य नित्य गुरुच्या घरी, अब गुरुच्या चरणावरी, बिरुदेवाची कृपा सिरी, नित्य राई पाठीवरी. बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है.
एवढ्या अवधीला मात्र त्या वेळेला
काय प्रखर बाबाऱ्याचा घरा स्वतःच्या जाग्याला.
अक्का मायवाचं मांजर नेत्रानं पाहिलं, सर्व साऱ्या घन्या अक्का मायवाला काय आल्या होत्या बोलायच्या जाग्याला.
अग बाई चाललोय आपण पाण्याच्या वाटेला, पाठी मागून मांजरा लागल्या यायला का स्वतःच्या जाग्याला.
एवढं बोलल्यानंतर अक्का मायवाची नजर गेली मांजराकडे आणि अक्का मायवानं स्वतः शालवाच्या पदरानं मांजर दिली उचकलून. मात्र त्या वेळा उसकल्याला मांजर निघून गेलं शेजारणीच्या घरवाड्याला. मात्र त्या वेळेला
शेजारणीच्या या वाड्याला वे, शेजारणीच्या वाड्याला वे, गेलं मांजर निघून वे, गेलं भाग निघून वे. एवढ्याच या वेळेत वे, एवढ्या या टायमात वे, शेजारणीच्या या वाड्याला वे, शेजारणीच्या वाड्याला वे. या बघा या दुधाची वे, या बघा दुधाची वे, रात्र भरून ठेवलेली वे, रात्र भरून ठेवलेली वे. मांजर गेले या निघून वे, मांजर गेले निघून वे, दया दूध या नाही वे, दया दूध काही तर. तुझ्या ढोलाचा रंग लय गोड, पोरा नाही त्याला जोड, लयच गाव दे मला. तुझ्या हिरीच पाणी लय गोड, पोरी नाही त्याला जोड, थोडं पिऊ दे मला.
एवढ्या चौधीला शेजारणीच्या घरवाड्यामध्ये का मायवाचं लाडकं मांजर निघून गेलं मात्र त्या वेळेला.
एवढ्यात शेजारणीने सवळाच्या पाऱ्याला धया दुधाची ब्रिका रांजण तिने मुरवत ठेवल्याली. मांजर ब्रिका निघून गेला आणि त्या धया दुधाच्या रांजणामध्ये तोंड लागलं घालायला, पायाने नासा धुळ लागलं होतं मात्र आता कराय त्या जाग्याला.
एवढ्याच पाहिलं शेजारणीनं त्या तर जाग्याला विचार केला, म्हणाला वाईट लाल वाटाय मात्र त्या वेळा वाईट लाल वाटायला जसं वाईट वाटत बर का निघून आली आडव्या उभ्या गलीन आणि लागली होती शिवागाळी द्यायला मात्र त्या वेळेला.
आई अचाळ वचाळ वाईट वंगाळ अशी शिव्या गाड्या लागली होती द्यायला. त्या त्याल्या शिव्या ऐकू गेल्या कोणाला त्या जाग्याला.
त्याशिवाय ऐकाव गेला मात्र पण एकावाला मात्र त्या वेळेला एकावा बहिणीनं विचार केला, म्हणाला त्या वेळेला देवघरच्या नारी आम्ही राहतो या चिचणीसूर नगराला, पण कुणाच्या तर लालो शिवा खाय मात्र त्या जाग्याला.
असं वाईट वाटलं जीवाला, तळ पायाची आगीन गेली मस्तकाला, रागाच्या भरात ब्रिका बाई निघून गेली घर वाड्याला त्या जाग्याला.
बोलायला बिवे
बोलायला लागली वय, सांगायला बिवय, सांगायला लागली वय. गावी वय मोठी बघा गाव चावय, बनगराच्या बिवय बनगराच्या गुळी चावय. सर्जेराव बिवय सर्जेराव नाव चावय, चालल्या बिवय चालल्या वावी लावय. गावी वय शक्ती बघा परमानव, भक्ती केली वय भक्ती या देवाला वय.
मंडळाच्या विवय मंडळाच्या वतीनं वय आभाराचा विवय आभार मानलवय.
एक मिनिट धर. हात अवघड नाही फक्त. एक मिनिट.
लकी रडू नको रडू नको मांडवादारी, तुला दिली नाही गे दिली नाही गरीबा घरी. लकी रडू नको रडू नको मांडवादारी, तुला दिली नाही गे दिली नाही गरीबा घरी.
एवढ्या चौधीला मात्र त्या वेळेला
काय प्रकार बाबा रे आता घडायला?
जसं मात्र एकवा बहिणीनं वाईट लाल वाटायला, एकवा बहीण आली होती स्वतःच्या ध्याई पिंडाला बोलायला. देवघरच्या नारी आम्ही राहतोय चिचणीसूर नगराला, पण कुणाच्या तर लालो शिवा काय मात्र त्या वेळेला
रागाला जीवाला वाईट वाटले मनाला, बाई रागाच्या भरात निघून गेली घर वाड्याला त्या वेळेला.
निघून गेली घरवाड्याला, हातामध्ये काठी धरायला, मांजराची वाट बघत हुमऱ्याला बर का बाई बसली त्या वेळेला. एवढ्या चौधीला बर का मांजर निघून आलं घरवाड्याला त्या जाग्याला.
सार्थक होईल नर जन्माचे धरुनिया सतसंग, अव करुनिया सतसंग, आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग, आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग, आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. शरणमध्ये ठरला महान, आले भेटाया भगवान, उभे केले पांडुरंगाला त्या भगत पुंडलिकाने. अरे पंढरी नगरी बसली ते ते भूमिका बुडवून, आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग, आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. हे आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग, आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. तू जाणून सारे घ्यावा, ही अनमोल भक्ती ठेवा. श्रावण बाळा परीन कर आई बापाची सेवा. हे आशीर्वाद घे आई बापाचा, जीवना येईल रंग. आई बापाची सेवा केल्यावर भेटल पांडुरंग. आई बापाची सेवा केल्यावर भेटल पांडुरंग. हे आई बापाची सेवा केल्यावर भेटल पांडुरंग. आई बापाची सेवा केल्यावर भेटल पांडुरंग.
एवढ्या अवधीला मात्र त्या वेळेला
काय प्रकार बाबा आता घडायला?
चिंता पडली जीवाला, जसं काठी उचलली आणि मांजराच्या डुसकीमध्ये घातली मात्र त्यावेळेला मांजरा कामायवाचा मरणाला मुकला. एवढ्या अवधीला मात्र त्या वेळेला
जसं काय मेल्याला मुडदा बाईने धरला हाताला, निघून गेली गावा बाहेरल्या बाजूला. कोसवाच्या कडेला उकरण्यावरती मांजर तिने टाकलं. निघून आली घरवाड्याला इकडे या पाण्याच्या वाटेला गेलेल्या का माईव मात्र त्या जाग्याला.
आका मायवा निघून गेली पाण्याला आणि जसं आका मायवाने घडा बुडवल्या पाण्यामध्ये त्यावेळेला आका मायवाचा घडा अर्धा निघून आला. त्या वेळेला आका मायवाला पहिला सुकून घडला आणि आका मायवा काय लागली होती घटनेच बोलायला
मग बारा वर्षे झाले येतोय आम्ही पाणी न्यायला, पण अर्धा घडा माझा कधी नव्हता आला स्वतःच्या जाग्याला.
बोलायला याला गेली सांगायला याला गेली अक्का माझी मायवा घडा भरून ठेवला.
आला.
तुळया भरले तुला तुळया भरले
पाणी कडूया लागले, पाणी कडूया लागले.
गुण घडला
माझ्या या माईला समजी लागल्या घालायला, समजी लागल्या घालायला.
पायरी एक एक चढताना आई नाव तुझे होताना, पायरी एक एक चढताना भरलं नाव तुझं घेताना.
एवढ्या चौधरीला मात्र त्या वेळेला
काय प्रकार बाबा रे आता घडायला?
अक्का मायवाने घडा भरून वर ठेवायला निघून गेली गुडघ्या मांड्या पाण्याला चुळान चुळ लागली भरायला. अक्का मायवाला पाणी कडला विचार केला मनाला त्या जाग्याला.
लागली होती घडणीच बोलायला, बाई ग पाणी कडू लागले मला लागायला. एवढं म्हणल्यानंतर घडणी बोलते आता मायेवाला, अगं मायेवा हिरीच्या भोवतीने झाड झुडायत पाला पाचुळा पाण्यात पडलाया, त्यामुळे पाणी कडू लागत असेल तुला त्यावेळेला.
एवढं बोलल्यानंतर अक्का मायवाची समजीत काढली निघून आली वरल्या बाजूला. जसं मात्र चित्रावळी चुंबळ मुरडावळी घागरा लावली शिरा मात्याला. अक्का मायवानी घडणी वाट लागल्या होत्या चालाय त्या जाग्याला.
वाटला आल्या होत्या चालायला जात्या वाटला का मायेवाला त्या जाग्याला.
जाता बार जाताना अक्का मायवाला थेट जशी लागायला अक्का मायवाला तिसरा सुकून घडायला. अक्का मायवा विचार लागले करायला पाठीमागल्या बाजूला काहीतरी अहंकार घडलाय म्हणून लागली होती विचार मनाचा कराय त्या जाग्याला.
आका माझी मायेवा, आका माझी मायेवा, वाटे लागली चालायला, वाट लागली चालायला. आता भाऱ्या जाताना आले कुठं या निघून, घर देवाया वाड्याला, घर देवाया वाड्याला. या घागरी नव्या जान या सिगला, एवढ्याच या वेळेत, एवढ्याच या टायमात.
इथं पुढे तू घे, इथं पुढे तू घे. काल घेतलेलं नाही ग, काल घेतलेलं. काल तुला बी सांगितलं तरी मी घेतले. परत माझं मी घेतो या.
माया लावताना लाव मन भरून, गरीबासाठी लावू हो माया लावताना लाव मन भरून, घडी भरासाठी लावू नको.
दोन मिनिट.
एवढ्या जाऊदीला मात्र त्या वेळेला
जसे वाट लागली चालायला, त्या वाटला ठेच लागली लागायला, कुत्री लागली होती भुकायला, कावलं लागले होते करकरा स्वतःच्या जाग्याला.
विचार केली म्हणाला आता मायवा नित नेमा परमाना मांजर मांजर निघून येणार आडवा त्या वेळेला. आजच्या दिवसाला मांजर का नाही आलं म्हणून अक्का मायवा मात्र त्या वेळेला
गेली घरवाड्याला, बाईने शिगच्या घागरी शिगला लावल्या, एवढ्यात मात्र त्या जाग्याला.
एवढ्या चौधीला विचार पडला मनाला, हात लावला तिला मात्याला. नित नेमा परमाना आडवा येणारा मांजर नाही आडवा यायला म्हणून शिगाच्या घागरी लावली शिगाला मांजर लागली होती अक्का मायवा हुडकाय मात्र त्या वेळेला.
सतीशराव, नुसतं देवाच्या धर्माचं गाणं म्हणून चालणार नाही, एक विनोदाचा भाग हसण्यासाठी असावा.
हो बरोबर आहे.
म्हणून काय म्हणजे माहितीये, सोनबाई पलगावरी आयती चालू आणि सासूबाईला म्हणती तू ग जात्यावरी दळ, सासूबाईला म्हणती तू ग जात्यावरी दळ.
काय म्हणले?
ए सासूबाईला म्हणती तू ग जात्यावरी दळ, सासूबाईला म्हणती तू ग जात्यावरी दळ. हल्लीच्या सुना आहेत भरत्याच आळसी, खायाला बुडानी कामाची रड सदा रिकाम्यावसी.
काय म्हटले?
कामाला म्हणले की माग आणि खादीला असं नियम आहे का तिचा?
माग पुढे. होय
पण असं काहीतरी कामानिमित्त नवरा बाहेर गेलेला असतोय आणि सासू सासरे सुनाला बोललेले असतात.
बरोबर आहे. त्या जर भांडलेल्या असत्या. बरोबर आहे.
कधी एकदा नवरा आपल्या घरामध्ये येईल आणि कधी एकदा त्याच्या कानात सांगीन, वाट बघत त्या हुंबऱ्यावर बसायचं.
असं त्या बरोबर आहे.
नवरा आला रे आला म्हणजे सांगायला सुरुवात करायची, पटल असं सांगायचं, रडून सांगायचं, डोळ्याला थुकी लावायची.
कशी सांगायचं? नाही रडू आलं तर पण सांगायचं.
हा, पण कसं आहे माहितीये काय, अहो घरामध्ये मला जाचलय हाया, दीर भाऊजी तर नेहमी वटवट करतो या, ननदबाईची तर तक्रार लई आणि सासूबाईंची तर बोलायची घाई.
कसं सांगायचं? बर बर. होय बरोबर आहे. असं नवऱ्याला रडून सांगायचं.
एवढा जात मला या घरामध्ये असताना आता मी कुणाच्या जीवावर रायाची गे बाई.
काय म्हणत्या? असं रडून सांगायचं.
साध काढून रडून जर सांगितलं बायकून तर कुठल्या बाजाराला पटणार नाही काय.
बरोबर आहे.
म्हणून काय म्हणजे माहितीये काय, माई लेकरामध्ये भांडण लावलं वेगळं आणि सासूबाईला म्हणती तू ग जातवरी दळ, सासूबाईला म्हणती तू ग जातवरी
काय म्हणले? माई लेकरामध्ये
धर बाबा, मी धरलं. आता अर्धा तास मी धरलं, माझा हात अवघडला.
ए सासूबाईला म्हणती तू ग जात्यावरी जळे, सासूबाईला म्हणती तू ग जात्यावरी जळे.
एक पाच मिनिट मला. एक तास इथनं पुढं पन्नास सेकंड, साठ सेकंड बरं, एक तास धर.
एवढ्यात मात्र त्या जाग्याला
विचार केला मनाला, हात लावला शिरा मात्याला, का मायवा बर का लाली होती मांजर शोधायला, पण का मायवाला मांजर गावाना मात्र त्या वेळेला
चित्तागती झाली मायवा इकडे तिकडे लागली वागायला. राजहंस मांजराला हाक हरी लागली होती मारायला, पण मांजर नव्हतं आल्याले. चित्तागती होऊ नका मायवा सर शेवटाला मात्र त्यावेळेला
शेवटाच्या बारीला का मायवा मांजर हुडकून हुडकून थकली मात्र त्या वेळा घरवाड्याला का मायवा लाली होती बाबा विचार मनाचा करायला, मांजर नव्हतं गावाला का मायवाच मात्र त्या वेळा मांजराच्या पायात का मायवानं त्या जाग्याला
आका गा माझी माये वावे देवा माये वावे
मांजराच्या पायात
पाणी सोडलं देवा सोडलं, अन्न पाणी सोडलं. धरणीला धरणे टाकलं देवा टाकलं, धरणी धरण टाकलं.
दादा, दोन मिनिटं तर.
देवा गायाच्या वळीला देवा.